नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुलांनो, आज आहे शनिवार फनीवार आणि आज आपण एक छानसा मनोरंजक खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये आपण दोन गट बनवलेले आहेत, एक श्रेयाचा गट आणि एक गायत्रीचा गट. दोन्ही रांगेच्या पाठीमागे एक बादली पाण्याने भरलेली आहे, दिसतेय का? आणि त्या बादलीमध्ये ग्लास आहेत दोन. खेळ सुरू होताच शेवटच्या मुलाने एक एक ग्लास घ्यायचा आहे आणि पाण्याने भरलेला ग्लास आपल्या रांगेत मध्ये पास पास करत पुढं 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 देत जायचंय. आणि पुढच्या मुलाने काय करायचं आहे, श्रेयाने आणि गायत्रीने आपापल्या बाटलीमध्ये तो काय करायचा आहे, रिकामा करायचा आहे आणि पुन्हा रिकामा झालेला ग्लास पाठीमागं देत जायचंय. असं अशा पद्धतीने हा खेळ चालू राहील आणि ज्या गटाची बाटली अगोदर भरेल तो गट विजयी होईल. चालेल खेळायचा मग हा खेळ? करायची सुरुवात. एक दोन तीन स्टार्ट. द्या भरून ग्लास, पुढं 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 देत जायचंय. द्या पटापट पटापट, पाणी सांडून देऊ नका.
लवकर लवकर लवकर.
द्या रिकामा ग्लास पाठीमागे.
लवकर चला अरे द्या ना.
पाणी सांडून देऊ नका. द्या रिकामा ग्लास पाठीमागे, टाकू नका खाली. आवरा पटकन. बघा कोणाची बाटली अगोदर भरती पाहू आपण. द्या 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 लवकर. गायत्रीची बाटली भरायला लागली बर का. भरली गायत्रीची बाटली भरली. गायत्रीचा गट विजयी झालेला आहे. टाळ्या वाजवा गायत्रीच्या गटासाठी सगळ्यांनी.